सत्तेच्या खेळात मास्टर स्ट्रोक म्हणून ओळखल्या जाणाऱ्या अजितदादांनी पुन्हा एकदा राजकीय पटावर मोठी चाल खेळली आहे. छगन भुजबळांसारख्या ज्येष्ठ नेत्यांना मंत्रिमंडळातून बाहेर ठेवत माणिकराव कोकाटे यांना कृषी खात्याची जबाबदारी दिली आहे. यामागचं राजकारण, त्याचे नाशिक जिल्ह्यातील परिणाम आणि अजितदादांचा डाव या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेऊया. महाराष्ट्र सरकारच्या खाते वाटपाची घोषणा होताच सर्वत्र चर्चेला उधाण आलं. अजित पवारांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादीने नाशिक जिल्ह्याला महत्त्व देत कृषी खात्याची धुरा माणिकराव कोकाटेंकडे सोपवली. नरहरी झिरवाळ यांनाही अन्न आणि औषध खातं देण्यात आलं. मात्र छगन भुजबळ यांना यंदाच्या मंत्रिमंडळात स्थानच मिळालं नाही. छगन भुजबळ नाराज असल्याचं पहिल्या दिवसापासूनच स्पष्ट होतं. अधिवेशनादरम्यान ते नागपूर सोडून नाशिकला परतले. समर्थकांचा मेळावा घेत उघड नाराजी व्यक्तही केली. भुजबळ यांनी मंत्रिपद न मिळाल्याने त्यांच्या समर्थकांमध्येही अस्वस्थता आहे. नाशिक जिल्ह्यानं ajit pawar गटाला सर्वाधिक म्हणजे 7 आमदार निवडून दिलेत. यामुळे या जिल्ह्याला 2 कॅबिनेट मंत्रिपदं मिळाली. त्यात कोकाटे आणि झिरवाळ यांचाही समावेश आहे. विशेष म्हणजे माणिकराव कोकाटे हे आक्रमक नेते असून त्यांनी भुजबळ यांच्यावर पूर्वी उघडपणे टीका देखील केली होती. यामुळेच भुजबळ यांना बाजूला ठेवत कोकाटेंना संधी देण्यात आली आहे. कृषी खातं हे महाराष्ट्राच्या दृष्टीनं महत्त्वाचं खातं आहे. विशेषतः नाशिक सारख्या जिल्ह्यात कांदा आणि द्राक्ष उत्पादनामुळे हे खातं कायम चर्चेत असतं. शेतकऱ्यांच्या समस्यांवर तोडगा काढण्याची मोठी जबाबदारी कोकाटेंच्या खांद्यावर आली आहे. यामुळे नाशिक जिल्ह्यात राष्ट्रवादीची पकड आणखी मजबूत करण्याचा अजितदादांचा डाव दिसून येतो. सूत्रांच्या माहितीनुसार नाशिक जिल्ह्यातील सर्वच आमदारांनी ajit pawar यांच्याकडे छगन भुजबळांना मंत्रिपद न देण्याची विनंती केली होती. भुजबळांना मंत्रिपद दिलं तर आम्ही राजीनामा देऊ अशी धमकी काही आमदारांनी दिली होती आणि याच दबावामुळे भुजबळांना डावलण्यात आलं असल्याचंही बोललं जातंय. अजितदादांनी केवळ खाते वाटप केलं नाही तर पक्षांतर्गत गटबाजीचं समाधान करण्यासाठी मोठा डाव खेळलाय. भुजबळांच्या जागी कोकाटेंना संधी देत त्यांनी नाशिक जिल्ह्यातील आमदारांचं समाधान केलंय. त्यामुळे भुजबळांच्या गटाला जोरदार धक्का बसलाय. राजकारणातले निर्णय हे खेळीपेक्षा मोठं चित्र तयार करण्यासाठी घेतले जातात. अजित पवारांनी भुजबळ यांना मंत्रिमंडळातून वगळून कोकाटे आणि झिरवाळांना महत्त्वाच्या खात्यांची जबाबदारी देत नाशिकमध्ये राष्ट्रवादीचं वर्चस्व मजबूत केलंय. मात्र या निर्णयानं भुजबळ समर्थकांमध्ये अस्वस्थता वाढली आहे. भविष्यात याचा पक्षाला फटका बसेल की हा निर्णय राष्ट्रवादीसाठी फायदेशीर ठरेल हे देखील पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. अजितदादांच्या या खेळीबद्दल तुमचं काय मत आहे? छगन भुजबळांना बाजूला ठेवणं योग्य होतं का? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशाच राजकीय विश्लेषणांसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.